देशाची आघाडीची दुचाकी उत्पादक कंपनी ओलाने आपली पहिली इलेक्ट्रिक बाईक हिंदुस्थानात लॉन्च केलेली आहे. ही बाईक लॉन्च करून ओलाने पुन्हा एकदा इलेक्ट्रिक वाहनांचं मार्केट हलवलं आहे. याचं कारण म्हणजे जबरदस्त फीचरसह सर्वात अधिक रेंज देणारी ही देशातील पहिली बाईक आहे. याच बाईकच्या किंमत, फीचर्स आणि रेंजबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सतीश शेंगार, Saamana ऑनलाईनमध्ये तुमचं स्वागत आहे. ओला कंपनीचे सीईओ भाविश अग्रवाल यांनी पाच फेब्रुवारीला एका इव्हेंटमध्ये आपली पहिली electric bike Roadster X launch केलेली आहे. ही बाईक तीन वेगवेगळ्या बॅटरी पॅकमध्ये आणि दोन प्रकारात लॉन्च करण्यात आली आहे. या बाईकची खास गोष्ट म्हणजे याची रेंज. ही बाईक तब्बल पाचशे एक किमीची रेंज देते, असा दावा भाविश अग्रवाल यांनी केला आहे.
But the real brilliance is in the range. So any guesses? Huh? Any, any more guesses? Uh, two seventy-five, three seventy-five, four seventy-five. बोली लग रही है इधर. रेंज की बोली लग रही है. <laughs> Okay. five hundred and one kilometers of range.
कंपनीने आपली नवीन बाईक रोडस्टर एक्समध्ये जबरदस्त फीचर दिले आहेत.
कंपनीने आपली ही बाईक स्पोर्टी डिझाईनमध्ये सादर केली आहे. यामध्ये कंपनीने single piece seat, alloy wheels, front disc brake, single channel A B S, cruise control आणि reverse mode, brake by wire यासारखे जबरदस्त फीचर्स दिले आहेत. याशिवाय यात पॉवरफुल मिड माउंटन मोटरही देण्यात आली आहे.
या बाईकच्या एंट्री लेवल मॉडेलची किंमत पंच्याहत्तर हजार रुपये ठेवण्यात आली आहे. बॅटरीचा प्रकार आणि तसेच मॉडेलनुसार या बाईकची वेगवेगळी प्राइसिंग ठेवण्यात आलेली आहे. कंपनीने
So the Roadster X, uh, two point five, three point five, four point five starts from, uh, I don't think they can see it, guys. Uh, eighty-nine triple nine, ninety-nine triple nine, a hundred and nine triple nine, four point five kilowatt hour, one nineteen triple nine, and nine point one, one sixty-nine triple nine. But an introductory discount of fifteen thousand on everything. So you get the, uh, Roadster X at seventy-four triple nine. You get the three point five at eighty-four triple nine. You get the four point five at ninety-four triple nine. You get the, uh, X Plus at one zero four triple nine and one fifty-four triple nine, right?
तर Ola Electricची ही पहिली नवीन बाईक तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आणि लेटेस्ट बातम्यांसाठी Saamana ऑनलाईनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.